दर्यापूर शहरातील बाबरी टी पॉइंट या ठिकाणी ट्रकने 60 वर्षीय इसमाला चिरडल्याची धक्कादायक घटना मंगळवार रोजी सकाळी 9 वाजताच्या सुमारास घडली आहे. सदर ट्रक चालक हा घटनास्थळावरून ट्रक सोडून फरार झाला असल्याचे बोलल्या जात आहे. दर्यापूर येथील शहरातील सिद्धार्थनगर बाबडी येथील रहिवासी रमेश शामराव वानखडे, वयवर्ष 60, हे बाभळी टी पॉइंट या ठिकाणी चहा पिऊन रस्ता ओलांडत असताना त्यांच्या पाठीमागून अकोला ते अंजनगाव दिशेने जात असलेला ट्रक क्रमांक RJ 11 GB 2750 हा ट्रक जात असताना सदर ट्रकच्या मागील चाकामध्ये रमेश वानखडे यांचा तोल गेल्याने ते ट्रकच्या चाकाखाली चिरडल्या गेले. अपघातानंतर ट्रक चालक व कंडक्टर हा घटनास्थळावरून आपला ट्रक सोडून फरार झाला. अपघात घडताच परिसरातील नागरिकांनी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सदर अपघातासंदर्भात शिवसेना ठाकरे गटाचे तालुका समन्वयक बबनराव विल्हेकर यांनी तातडीने पोलीस प्रशासनाला संपर्क साधला. पोलीस प्रशासन अपघातस्थळी दाखल झाले असून वाहतूक सुरळीत करून अपघातातील ट्रक हा ताब्यात घेण्यात आला. पोलीस घटनेचा पुढील पंचनामा करीत आहे. मृतक रमेश वानखडे हे अगदी गरीब कुटुंबातील असल्याचे बोलल्या जात आहे.
हा.
पाटील काका तुम्हाला फोन करू ना.
आला ना.
मन नका काढू दे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.